तेरा एप्रिल एकोणीसशे एकोणीस संध्याकाळची सहाची वेळ होती. तसं अमृतसरच्या रस्त्यावर गर्दी व्हायला सुरुवात झाली आणि पावले जलियावाला बागेकडे वळू लागली. तो दिवस बैसाखीचा होता म्हणून सुवर्ण मंदिरात दर्शन घेऊन आलेली काही लोक जलियावाला बागेत सभा आहे म्हणून बागेत जाऊन पोचले. तेव्हा बागेत हजारोंच्या संख्येने लोक जमायला लागले. बघता बघता सहा एकर क्षेत्रात असलेली ती बाग माणसांनी फुलून गेली. अंदाजे पंधरा ते वीस हजार लोक तेथे जमले होते. ते सगळे लोक निशस्त्र होते. त्यात स्त्रिया, लहान मुले, वृद्ध सगळेच जण होते. जलियावाला बागेत एक सभा आहे व तेथे लोकांनी गर्दी केली आहे हे नुकताच रुजू झालेला पंजाबचा ब्रिगेडियर जनरल डायर याला समजलं. तसं त्याने त्याच्याबरोबर बंदूकधारी पोलिसांची एक तुकडी घेतली व स्वतः चार गार्डबरोबर घेऊन तो जलियावाला बागेत हजर झाला. त्याच्या पोलिसांच्या तुकडीत निम्मे पोलीस भारतीय होते. पोलिसांना घेऊन तो बागेच्या मुख्य दरवाजातून आतल्या बाजूने गेटवरच थांबला. त्याने चहूबाजूला नजर टाकली. तसं एवढा मोठा जनसमुदाय पाहून त्याच्या मनात त्यावेळी ही नरसंहाराची विचित्र कल्पना शिरली असावी. बागेच्या तिन्ही बाजूने दहा फुटाच्या भिंती होत्या. तेथे बागेत एक विहीर होती. तसं त्याने त्याच्या पोलीस शिपायांना पोझिशन घ्यायला सांगितली. शिपायांनी आपल्या बंदुका सभेला बसलेल्या लोकांच्या दिशेने ताणल्या व काही सेकंदाच्या आतच त्याने फायर म्हणून ऑर्डर दिली. काही समजायच्या आतच बंदुकांच्या गोळ्या लोकांच्या शरीराला छलण्या करू लागल्या. सर्वत्र आक्रोश सुरू झाला. एकच गोंधळ उडाला. लहान मुलांच्या, स्त्रियांच्या आर्त किंकाळ्यांनी अख्खं जलियावाला बाग हादरून गेलं. जिकडे लोकांचा जमाव जास्त तिकडे जनरल डायर फायरिंगचे आदेश मोठमोठ्याने ओरडून देत होता. लोक जीव वाचवण्यासाठी इकडं तिकडं पळत होते. कुणी भिंतीवर चढू लागले तर कुणी जवळच असलेल्या विहिरीत उड्या मारू लागले. लोकांनी विहिरीत उड्या मारलेले डायरने पाहिले. तसं त्याने विहिरीत उड्या मारलेल्या लोकांवरही वरून गोळ्या झाडायला सांगितले. शिपायांची फायरिंग न थांबता चालूच होती. ती फायरिंग काही सेकंद तेव्हाच थांबत होती जेव्हा शिपाई आपली बंदूक लोड करत होते. असा दहा मिनिट हा नरसंहार चालू होता. लोक भीतीने सैरावैरा पळत होते. तसं गर्दीमुळे तेथे चेंगराचेंगरी झाली. लोक गोळ्या लागून खाली पडत होते. एकमेकांवर माणसांचे मृतदेह पडू लागले. काही ठिकाणी तर मृतदेहांचे ढीग साठले तर काही ठिकाणी मनोरे लागले. लोकांनी बाहेर पडण्याचा एक लोकांना बाहेर पडण्याचा एक मार्ग होता, तो म्हणजे बागेचा मुख्य दरवाजा. पण तिथेच नेमका डायर आपले शिपाई घेऊन उभा होता. बाहेर पडण्याचे सर्वच मार्ग आता बंद होते. तेव्हा लोक जीवाच्या आकांताने वाट दिसेल तिकडे पळू लागले. अंधार पडल्याने लोकांच्या आर्त किंकाळ्या आसमंतात ऐकू येऊ लागल्या. तेथे गोळी लागलेल्या एका लहान मुलाने एका महिलेचा हात पकडला. तसं त्या महिलेने मागे बघितलं. तो मुलगा रडतच तिला म्हणाला, आप किधर मत जाओ, यही रहो. तसं ती महिला आपल्या पतीचा मृतदेह मांडीवर घेऊन त्या मुलाला रडतच म्हणाली, मैं अब कहीं नहीं जाऊंगी, मैं तो इधर ही रहूंगी बेटा. असं म्हणत त्या मुलाने महिलेचा हात तसाच हातात धरत आपला जीव सोडला.
ही अशी कितीतरी हृदयद्रावक दृश्य त्यावेळी पाहायला मिळत होती. तशी आता फायरिंग थांबली म्हणजे शिपायांच्या जवळील गोळ्या संपल्या होत्या. दहा मिनिटात सोळाशे पन्नास राऊंड फायर झाले, म्हणजेच प्रत्येक शिपायाने तीस राऊंड फायर केले. तसं जनरल डायरने मृत लोकांकडे नजर टाकली व तो स्मितहास्य करत आपल्या शिपायांना घेऊन बागेच्या बाहेर पडला. आता फक्त बागेत लोकांचा आक्रोश चालू होता. अंधार गर्द होऊ लागला. तसं लोकांनी आपापल्या लोकांना शोधायला सुरुवात केली. जे भेटतील त्यांना खांद्यावर टाकून लोक आपापल्या घरी नेऊ लागले. त्या गडबडीत अंधारातच लोकांचे मृतदेह मृतदेह तुडवले जात होते. लोक सैरावैरा पळत होते. आपल्याबरोबर आलेले कोणी जिवंत आहे का म्हणून शोधायला धावत होते. ज्यांचे जीव वाचले होते ते लोक दुसऱ्यांना मदत करत होते. आता किंकाळ्यांबरोबर पाणी पाणी अशी हाक येऊ लागली. अंधार सर्वत्र दाटला होता. तसं बागेतला आवाज काहीसा पुसटसा होऊ लागला. आता भयान शांतता व हलकेसे विव्हळण्याचे आवाज ऐकू येऊ लागले. तेही काही वेळाने बंद झाले. तसं दुसऱ्या दिवशीची पहाट होऊ लागली. बागेभोवती आता कावळे व घारी जमू लागल्या. आता मात्र सर्वत्र पक्ष्यांच्या घिरट्या घालण्याचा स्वर ऐकू येऊ लागला. तसं बागेतलं दृश्य तर मन हेलावणारं होतं. मृतदेहांचा व रक्ताचा वास भटक्या कुत्र्यांना लागला होता. तसं कुत्र्यांची मृतदेह ओढण्यासाठी व मांस खाण्यासाठी झुंबड उडू लागली. अख्खी जालियनवाला बाग रक्ताने न्हावून निघाली होती. तसा काळोख सरला, सूर्य उगवला. आता लोक आपापल्या माणसांचे मृतदेह नेण्यासाठी बागेत गर्दी करू लागले. तसं मृतदेहापाशी कुत्र्यांची झुंबड पाहून नातेवाईकांची हृदये फाटली. लोक मोठ्या मोठ्याने किंचाळत देवाचं नाव घेऊ लागले. ज्या लोकांची अजून ओळख पटली नव्हती असे मृतदेह बाजूला केले. विहिरीतून त्यावेळी एकशे वीस मृतदेह बाहेर काढण्यात आले. त्यात लहान मुले व महिला देखील होत्या. तेथेच हळूहळू त्यांचे अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यात हिंदू, मुस्लिम, शीख सगळेच एकत्र होते. पहिल्यांदाच असं घडलं होतं की अंत्यसंस्कारात धर्मजात काही पाहिलं नव्हतं. तसं देशभर या नर नरसंहाराची बातमी पसरली. लोकांच्या मनात इंग्रजांविषयी असंतोषाला आता सीमा उरली नाही. देशातच नव्हे तर जगाच्या कानाकोपऱ्यातून या घटनेने लोक हळहळले. अनेक भारतीय नेत्यांनी इंग्रज सरकारने दिलेल्या पदव्या माघारी दिल्या. या घटनेचे पडसाद संपूर्ण देशभर पसरले होते. लोक आता रस्त्यावर उतरून इंग्रज सरकारचा तीव्र निषेध करू लागले. तसं इंग्रज सरकारवर या घटनेची चौकशी होऊन व्हावी म्हणून बड्या नेत्यांनी दबाव टाकला. लोकांच्यात मात्र तीव्र असंतोष निर्माण झाला होता. त्यामुळे नेतेही घाबरले होते. तसं नेत्यांच्या व लोकांच्या मागणीवरून या नरसंहाराच्या चौकशीचे आदेश देण्यात आले. तसं लॉर्ड हंटर नावाच्या अधिकाऱ्याच्या नेतृत्वाखाली एक कमिशन नेमण्यात आलं व जनरल डायरला कोर्टात उभं करण्यात आलं. त्यावेळी कोर्टात त्यांनी सहजच सांगितलं, माझ्याकडून फक्त चारशे लोक मारले गेलेत. तशी नोंदही सरकारी रजिस्टरमध्ये झाली होती. पण प्रत्यक्षात एक हजारापेक्षा अधिक लोक त्यात मारले गेले होते. अडीच हजार ते तीन हजारापेक्षा जास्त लोक जखमी झाले होते.
लोकांनी या तीव गोष्टीचा तीव्र विरोध केला. लोकांचा असंतोष तीव्र झाला होता. तसं जनरल डायरला निलंबित करून पुन्हा ब्रिटनला पाठवण्यात आलं. या नरसंहाराच्या तीव्र प्रतिक्रिया सर्व देशभर व देशाबाहेर उमटल्या गेल्या होत्या. तरीही ब्रिटिशांनी आपली दडपशाही चालूच ठेवली. पंजाबमधील छळ सुरूच होते, अटकसत्र चालूच होतं. त्याचवेळी पंजाबच्या दोन मोठ्या नेत्यांना डॉक्टर सैफुद्दीन किचलू व डॉक्टर सत्यपाल या दोघांना अटक केली होती. त्यामुळे पंजाबचे लोक भयंकर चिडले होते. जाणून घेऊयात या हत्याकांडाची थोडीशी पार्श्वभूमी. एकोणीसशे सतरामध्ये सिडने रौलेट या इंग्रजी न्यायाधीशाच्या अध्यक्षखाली अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन करण्यात आली. त्यात असं म्हणण्यात आलं, जे कोणी इंग्रज सरकारविरुद्ध काही भाषणे करेन, लोकांना चिथवण्याचा प्रयत्न करेन, त्या लोकांच्या विरुद्ध राजद्रोहाचा खटला भरण्यात येईल व इंग्रजांविरुद्ध सभा भाषणे दिली म्हणून त्यांना कोणतीही चौकशी न करता तुरुंगात टाकण्यात येईल. त्यांच्या बाजूने कोणालाही कोणतीच बाजू मांडता येणार नाही. इंग्रजांच्या या दडपशाहीला व रौलेट ॲक्ट कायद्याचा विरोध करण्यासाठी आसपासच्या गावातून लोक अमृतसरमध्ये एकत्र आले होते. त्याचवेळी अटक केलेल्या पंजाबच्या दोन मोठ्या नेत्यांच्या सुटकेसाठी निषेध म्हणून जलियावाला बागेत एक सभेचे आयोजन करण्यात आले होते. म्हणून लोक तेथे एकत्र जमले होते. दुसरे म्हणजे असं, पहिल्या महायुद्धाच्या काळात लष्कर भरती व युद्धनिधी युद्धासाठी निधी गोळा करण्यासाठी पंजाबचा लेफ्टनंट गव्हर्नर मायकेल ओडवायर यांनी पंजाबी जनतेवर अतिशय जुलूम व अत्याचार केल्यामुळे जनतेत तीव्र नाराजगी होती. या सर्व गोष्टींच्या निषेधार्थ व इंग्रजांच्या जुलमाविरुद्ध आवाज उठवण्यासाठी हे निष्पाप देशभक्त आपल्या मातृभूमीला वाचवण्यासाठी तेथे एकत्र जमले होते. आणि हे जमलेले लोक एकत्र येऊन आपल्या विरुद्ध घोषणाबाजी करतायत व हे स हे जर सर्व एकत्र आले तर भारताला भारतातून आपल्याला पळून जावं लागेल, ही भीती त्यावेळी ओडवायर व जनरल डायरला वाटत होती. म्हणूनच त्याने हा नरसंहार व क्रूर हत्याकांड घडवून आणलं होतं. आज या घटनेला एकशे पाच वर्ष पूर्ण झाली. आजही अमृतसरच्या जालियनवाला बागेत या स्मृती जाग्या आहेत. भारतवासियांच्या मनातून जालियनवाला बागेची स्मृती कधीही पुसल्या जाणार नाहीत. भारतवासियांच्या मनात अजूनही जाग्या आहेत ह्या स्मृती. जय हिंद.